उद्घाटक मनोगत प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार, राज्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सेक्युलर मोमेंट महाराष्ट्र वतीने फुले आंबेडकरी तत्त्वज्ञान आणि चळवळ यांचे आज परिषद होत आहे, त्याचे उद्घाटन झाले असे मी सुरुवातीला जाहीर करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे या परिषदेचे सर्व पदाधिकारी, विशेषतः अध्यक्ष माननीय गौतमीपुत्र कांबळे सर, प्रास्ताविक करणारे डॉक्टर भरत नाईक, तसेच सूत्रसंचालन करणारे प्रभाकर कांबळे, व्यासपीठावरती उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे सांगलीकर सर, तसेच माननीय श्रीकांत देशमुख, आताच त्यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन झालं, सभागृहामध्ये उपस्थित असणारे शिबिराला आलेले सर्व शिबिरार्थी आणि विद्यार्थी, अभ्यासक वर्ग, मला उद्घाटन प्रसंगी बोलण्याबद्दल त्यांनी विनंती केली. त्या विनंतीला अनुसरून मी कार्यक्रम पत्रिकेलाच अनुसरून एक 3-4 मुद्दे तुमच्यापुढे मांडतो. यातला म्हणजे ह्या मोमेंटच्या बद्दलचा माझा अनुभव साधारणपणे एक 10 वर्षांचा आहे, कारण मी 10 वर्षापासून हे पाहत आलेलो आहे आणि गौतमीपुत्र कांबळे यांच्या पुस्तकाचं वाचन आणि त्यांच्याविषयी चर्चाही 1-2 वेळा केलेली आहे. याच्यामुळे विषयाला सुसंगत मला थोडीशी माहिती असल्यामुळे कदाचित त्यांनी मला बोलवलेलं असावं. यामुळे त्यांच्या जे म्हणणं आहे त्याला अनुसरून मी एक 3-4 मुद्दे सांगतो. पहिला भाग यातला आहे तो असा की सेक्युलर मुवमेंटचं कार्य आणि काम हे भारतात होत असलं तरी हे जवळपास जागतिक पातळीवरचं कार्य आहे. याचं उदाहरण कोणतं, तर याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे अशी मुवमेंट सध्या अमेरिकेत सुद्धा सुरू आहे आणि 1960च्या दरम्यान सुद्धा अमेरिकेमध्ये याच्याबद्दलच्या काही घटना घडत होत्या. म्हणजे अमेरिकेला बरंच प्रगत मानलं जात असलं तरी देखील अमेरिकेमध्ये सेक्युलर सोसायटी व्हावी, सेक्युलर राज्य व्हावं, नागरिकांनी सेक्युलर जीवन जगावं म्हणून तिथलाही समाज झगडत आहे. आणि त्या तुलनेमध्ये मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. 80च्या दरम्यानचं एक स्टेटमेंट आहे. अमर्त्य सेन म्हणाले होते की भारतीय समाजाला असं वाटलं की भारतीय राज्यघटना लागू झाली म्हणजे आता धर्मनिरपेक्ष राज्य आलं आणि आपण तिथून पुढं काय बोलायची, चळवळ करायची गरज नाही. आणि रियालिटी त्याच्यावरती पुन्हा एक डिबेट घडला. 80च्या दरम्यान आशिष नंदी आणि मदन, TN Madan यांनी या धर्मनिरपेक्षतेच्या बद्दलची चर्चा भारतीय पातळीवरती करायला सुरुवात केली. विशेष म्हणजे त्या सगळ्या चर्चेतून जो मुद्दा पुढे आला तो कोणता होता, तर धर्मनिरपेक्षता ही संकल्पनाच मुळात प्रचंड गुंतागुंतीची भारतीय सोसायटीनं केलेली आहे. म्हणजे भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचं धर्मनिरपेक्षतेच्या बद्दलचं वेगळं मत आहे आणि ते मत रॅशनल असण्यापेक्षा दुसऱ्याच्या पूर्वग्रहावर आधारलेलं आहे किंवा दुसऱ्याचा द्वेष करणार आहे किंवा दुसऱ्याला बद्दलचा विचार दुर्लक्षित करणारं मत तयार झालेलं आहे आणि आपलं मत हेच पक्क कन्फर्म मत आहे असा काहीतरी एक विचार त्यातून पुढे येतो. म्हणजे मुद्दा क्रिएट होतो तो असा की विवेकावर आधारलेलं धर्मनिरपेक्षतेबद्दलची चर्चा होत नाही. तुम्ही जर धर्मनिरपेक्षतेवर बाहेर समाजात चर्चा करायला गेला तर लोक चर्चा करण्यापेक्षा एकेरीवरती येणं ज्यादा पसंत करतात. म्हणजे हा खूप मोठा आव्हानात्मक मुद्दा सध्या समाजामध्ये आहे आणि अशा प्रसंगी ही चळवळ समाजामध्ये काम करते म्हणून ही फार महत्वाची चळवळ आहे भारतातली आणि हिचं जागतिक पण एक महत्व आहे.
दुसरा भाग याचा जो आहे तो मी हा जोडून सांगतोय त्याप्रमाणे ही चळवळ जर म्हणजे धर्मनिरपेक्षता ज्यादा गुंतागुंतीची आहे, वेगवेगळी मतं आहेत, तर तिचा गुंता कोणी सोडवायचा, म्हणजे तिला सोपी करून नीटनेटक्या पद्धतीनं धर्मनिरपेक्षतेचा विचार कोणीतरी मांडला पाहिजे. या पद्धतीची चळवळ भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती काही ऍक्टिव्ह झाली नाही. म्हणजे अगदी 80ला जरी ते आशिष नंदी आणि TN Madan लिहायला लागले तरी त्यांचं एक वेगळं मत तयार झालं. परंतु त्याच्यानंतर ही जी चळवळ राबवली गौतमीपुत्र कांबळे आणि इतर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्यातून मात्र ते समाजामध्ये गेले. म्हणजे तात्विक चर्चा ही चळवळीमधून, समाजामधून आणि व्यक्तींनी विचारलेल्या प्रश्नांमधून त्यांनी करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष या फिलॉसॉफिकल शब्दाला एक समाजातला आधार मिळाला समाजाचा. आणि समाज कसा विचार करतोय, समाजाने त्याच्याकडे कसं पाहिलं पाहिजे हे दृष्टिकोन बदलायला त्यांनी सुरुवात केली. म्हणजे हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की एका रिजनला म्हणजे विशेषतः या महाराष्ट्रालाच प्रबोधनाचं एक मोठी परंपरा आहे आणि इथं जर ते अमर्त्य सेन म्हणत असतील त्याप्रमाणे मोठा पेस निर्माण झाला, पोकळी क्रिएट झाली की धर्मनिरपेक्षतेवरती चर्चाच होत नव्हती, धर्मनिरपेक्षता आहे असं म्हटलं जात होतं. त्यानंतर यांनी हे काम सुरू केलं. म्हणजे मोठ्या गॅप नंतर, मोठ्या अंतरानंतर त्यांनी ही चळवळ ऍक्टिव्ह केलेली आहे. खरं तर याच्याबद्दलचे खूप तपशीलवार पुन्हा चर्चा सुरू झाली, परंतु मूळ त्यांनी सुरुवात करण्यामुळं याचं खूप महत्त्व आहे असं मला पुन्हा पुन्हा वाटत राहिलेलं आहे. म्हणून मी एकदा बारामतीच्या एका कार्यक्रमात सुद्धा उल्लेख केला होता या गोष्टीचा की ही दखल घेणारी चळवळ आहे आणि ही बुद्धिजीवी वर्गाने दखल घ्यावी अशी आहे. परंतु भारतातल्या, मी महाराष्ट्रातल्या म्हणत नाही, भारतातल्या बुद्धिजीवी वर्गाने देखील धर्मनिरपेक्षता चळवळीबद्दल आणि धर्मनिरपेक्षतेबद्दल सामाजिक अंगाने सुद्धा गंभीरपणे विचार स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये 60च्या नंतर फार कमी केला, परंतु या चळवळीने सर्वात जास्त आणि चांगला केला. हे भारतीय पार्श्वभूमीवरचं एक मोठं उदाहरण आहे.
आता मुद्दा यातून जो क्रिएट होतोय तो कोणता मी म्हणतोय तो याच्यात गुंता आहे आणि तो गुंता सोडवला पाहिजे. तर गुंता सोडवण्यासाठी त्यांनी एक प्रयत्न केला, तर तो गुंता सोडवला कसा जाऊ शकतो, त्यातला त्यांनी एक स्कूल डिफाईन केलेलं आहे. स्कूल डिफाईन केलंय म्हणजे एक अभ्यासाची शाखा असते, विद्याशाखा, तशी एक धर्मनिरपेक्षतेची विद्याशाखा त्यांनी आखीव रेखीवपणे मांडलेली आहे. आणि ती शाखा म्हणजे कोणती, तर साधारणपणे तुम्ही जनरल असा भारताचा नकाशा पुढे आणला तर एक स्कूल हे गौतम बुद्धांचं आहे, दुसरं स्कूल हे चर्चा होता होता आलेलं अकबराचं आहे, तिसरं स्कूल हे त्याच समकालीन असणारं छत्रपती शिवरायांचं आहे. त्यांच्याबद्दल खूप डिबेट उलट सुलट आहेत. आणि मॉडर्न कालखंडामध्ये यांनी अत्यंत भर देऊन जो मुद्दा मांडला, ज्या स्कूलला डिफाईन केलं ते म्हणजे गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटनेवर आधारित झालेले निवाडे आणि न्यायालयाने दिलेले निवाड्यातून एक भारतीय राज्यघटनेची मूलभूत चौकट विकसित झाली. या सर्वांमध्ये धर्मनिरपेक्षता नावाचा विचार कसा विकसित होत गेला आणि तोच तुमच्या जीवनाचा कसा मूलभूत आधार आहे याबद्दलची त्यांनी तपशीलवार चर्चा केलेली आहे. म्हणजे गौतम बुद्धाबद्दल तर मी काय सांगायची गरज नाही, त्यांचे पुस्तकं वाचूनच तुमच्या लक्षात येऊ शकतं. महात्मा फुलेंच्या बद्दलही तीच गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल सतत शिबिरांमधून हे सांगितलंच जातं. भारतीय राज्यघटनेबद्दल तुम्हाला हे संपल्यानंतर लक्ष्मीकांत देशमुख सर सांगणारच आहेत. म्हणजे एकूण ही जी स्कूल दिसतं हे एक सरळ परंपरा किंवा हा एक प्रवाह वाहता राहिलेला त्यांनी अधोरेखित केलेला आहे. आणि हे करत असतानाच आत्ता जे सूत्रसंचालन करणारे होते त्याच्यानंतर प्रास्ताविक केलं आणि या मोमेंटची उल्लेख केला, त्यांनी सांगितलं की ही आम्ही सेक्युलर मुवमेंट म्हणजे धर्मनिरपेक्षता नावाची कल्पना भारतीय जीवनाशी संबंधित आहे आणि ती भारतीय आहे या अर्थाने सांगत आहोत. इथंच खऱ्या अर्थाने एक अत्यंत महत्वाचा मुद्दा निर्माण होतो की धर्मनिरपेक्षता नावाच्या गोष्टीवरती युरोपियन लोकांचा हक्क आहे हीच गोष्ट बाद ठरते.
आणि नंबर 2, भारतीयांच्या मनामध्ये रुतून बसलेला आहे धर्मनिरपेक्षता म्हणजे युरोपियन लोकांनी क्रिएट केलेली आणि परकीयांची गोष्ट आहे, ती पण नष्ट होते. ही आपण क्रिएट केलेली आहे, आपल्या जीवनात उपयोगाची आहे, आपल्याला ते स्वातंत्र्य देण्यासाठी महत्वाची आहे, आपल्याला बंधुभावाने वागण्यासाठी महत्वाची आहे आणि समतेचं जीवन सगळ्यांनाच हवं असेल तर त्या कल्पनेची पूर्वाट आहे स्वीकारणं. तुम्ही जर ती स्वीकारलीच नाही तर तुम्ही समतेचा, बंधुभावाचा आणि स्वातंत्र्याचा विचार करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला का करू शकत नाही तर त्या धर्मनिरपेक्षतेचा अर्थ केवळ तुम्ही अशा चौकटीत लावण्यात अर्थ नाही की ती युरोपियन आहे म्हणून ती त्यांना धर्म नको होता आणि राज्य पाहिजे होतं, किंवा दुसऱ्या बाजूने जे मार्क्सवादी आहेत त्यांनी इहवादाची कल्पना मांडली आणि धर्म नावाची गोष्ट आपूची गोळी म्हणून टाकून दिली. या परद्वेषाच्या कल्पनेवर आधारित विचार यांनी अजिबात केला नाही. यांनी विचार कसा केलेला आहे तर मला माझं स्वातंत्र्य पाहिजे, मला समता पाहिजे, मला दुसऱ्या बरोबर बंधुभावाने वागता आलं पाहिजे, दुसऱ्याला दुःखात गुलामगिरीत टाकायचं नाही. ही जी विचारसरणी आहे ही माणसाला माणूसपण देणारी मानवतावादाची विचारसरणी आहे आणि मानवतावादासाठी धर्मनिरपेक्षता किंवा मानवतावादाची पूर्वाट धर्मनिरपेक्षता या अर्थाने इंटरप्रिटेशन करून हे नवं स्कूल डिफाईन झालेलं आहे, नवी शाखा विकसित झालेली आहे आणि त्याला सगळं बळ मिळतंय ते महात्मा फुलेंच्या विचारांमधून. कारण महात्मा फुलेंच्या विचारांमध्येच प्रथम दर्शनी एक गोष्ट आधुनिक काळात क्रिएट झाली की तुम्हाला नैतिक मूल्यांवरती आधारित जीवन जगायचे का नाही, तुम्हाला आधुनिक कायदा पाहिजे का नाही, आणि तुम्हाला शिक्षणामधून तुम्ही काय शिकणार नेमकं, माणूस होणं हे शिकायचंय का तुम्हाला माणूस न होणारी गोष्ट शिकायच्या, तर तुम्हाला माणूस बनवायचंय. आणि माणूस जिथं बनतो तिथं माणूस हा आज तागायत त्याने हे पाहिलेलं नाही की दुसरं कुठलं तरी एक जग आहे. माणसाने हेच पाहिलेलं आहे की हे एक जग आहे आणि या जगामध्ये माणसाला भूक लागते, या जगामध्ये माणसाला काम करावं लागतं, या जगामध्ये माणूस विचार करू शकतो, या जगामध्ये माणूस जगाला चांगला आकार देऊ शकतो, चांगला आकार देऊ शकतो म्हणजे कायद्याचं राज्य आणू शकतो आणि सर्व माणसं समान पातळीवरती त्याची डिग्निटी ठेवून राहू शकतात.
अशा प्रकारची क्रांती करणं हे भौतिक आहे, हे धर्मनिरपेक्ष आहे. ह्या सर्वांमध्ये धर्मनिरपेक्षता दडलेली आहे. कारण खाण्याला सर्वांना भूक लागते, हे काय आधी भौतिक किंवा त्याच्यापेक्षा आध्यात्मिक असायचं काही कारण नाही. आणि माणसाला ते खाण्यासाठी लागणाऱ्यासाठी काम करावंच लागणार आहे, म्हणून माणसाचा हातच काम करतात आणि डोकंच विचार करतं. ही जी एक विचारसरणी भौतिकवादाची आहे, धर्मनिरपेक्षतेची आहे, त्याच्यावरती भर देणं म्हणजे विज्ञानाची मूल्य, विज्ञान नावाची गोष्ट एक प्रमाण मानण्याची आहे. म्हणून तुम्ही याच्यात किती मुद्दे दडलेत पहा. विज्ञान पण आहे, भौतिकतेवरती विश्वास पण आहे, उत्पादन वाढलं पाहिजे, सर्वांची भूक भागली पाहिजे, सर्वजण दुःखातून मुक्त झाले पाहिजेत, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन माणसाने माणसावरती विश्वास ठेवून त्याला आपल्यासारखं वागवलं पाहिजे नीतिमूल्यांच्या चौकटीत. या सर्वांमध्ये धर्मनिरपेक्षता ही मध्यवर्ती कल्पना राहते. हे भारतामध्ये समजलेल्या अनेक व्यक्ती असतील, परंतु त्यातल्या महत्वाच्या व्यक्तींपैकी ह्या चळवळीतल्या व्यक्ती आहेत. या चळवळीतल्या व्यक्तींनी महत्वाच्या का आहेत, तर त्यांना समजलं, त्यांच्या पुरतं ठेवलेलं नाही, तर हे बाहेर येऊन समाजात लोकांना सांगितलं, तसे कार्यकर्ते निर्माण केले, त्या कार्यकर्त्यांना बोलकं केलं आणि ती विचारसरणी लोकांना सांगायला लावली, म्हणून ती महत्वपूर्ण आहे. म्हणजे महत्व त्याचं अनेकांना अनेक गोष्टी समजतात, काहींना कल्पना असू शकते, काहींना महत्वही समजतं, परंतु अबोल पद्धतीचे काही व्यक्ती असतात, बोलतच नाहीत. म्हणजे मला माहित आहे राज्यघटना तोंडपाठ केलेली आहे, सरनामा मुखोद्गत आहे, परंतु तुम्हाला पाठ असून उपयोग काय आहे त्याचा? त्याचा समाजाच्या गरजेशी संबंध जिथे येतो तिथं तुम्ही बोलणार की नाही, तर ती ही चळवळ बोलते त्याबद्दल, म्हणून हिचं महत्व इतरांच्या तुलनेत थोडं जास्तच आहे आणि ते भारतीय अर्थाने आहे, म्हणजे ते केवळ पाश्चिमात्य अर्थाने नाही, म्हणून ही सोपी करून सांगण्याची एक प्रक्रिया आहे. दुसरी त्यांनी प्रक्रिया जी केली ती मी आधीच उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनी इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये धर्मनिरपेक्षतेबद्दल जे लिहिलं गेलं, बोललं गेलं, त्याच्यावरती भर दिलेला आहे. आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये कुठं कुठं ते आहे, तर तुम्हा सर्वांना माहित आहे की भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात आहे, भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांमध्ये आहे, भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या कर्तव्यांमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. तुम्ही जर हे 3-4 गोष्टी एकत्रित केल्या आणि एक मोठा आर्ग्युमेंट तयार करण्याचा प्रयत्न केला तर ते आर्ग्युमेंट तुम्हाला हे सांगतं की माणसाला स्वातंत्र्य देण्यासाठी त्याला गुलामगिरीत न लादायचं नाही तर त्याला मोकळं करायचं, याच्यासाठी इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे. आणि म्हणून जेवढे म्हणून माणसावरती बाहेरून लादले जाणारे प्रकार आहेत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या गुलाम बनणं असेल, सामाजिकदृष्ट्या गुलाम बनणं असेल, सांस्कृतिकदृष्ट्या गुलाम बनणं असेल, वैचारिक गुलामगिरी येणं असेल, या सर्वांमधून ते समाजाला मुक्त करतायत आणि विचार करण्यासाठी प्रवृत्त करतायत. कदाचित तुमचा विचार जुळत नसेल दुसऱ्या विचारांशी तरी सुद्धा तुम्ही ते मत मांडा, अशी ती भूमिका आहे. म्हणून तुम्ही जर नीट बघायला गेला तर आत्ताच्या पार्श्वभूमीवरती धर्मनिरपेक्षतेबद्दल भारतात थोडा समाज खुल्ला झालाय. खुल्ला या अर्थाने की तुम्हाला या चौकटीच्या बाहेरचं एक उदाहरण सांगायचं तर महात्मा गांधीजी आणि धर्मनिरपेक्षता याबद्दल कधी बोललं गेलं नव्हतं, परंतु आता अलीकडच्या कालखंडामध्ये असे सुद्धा एक डिबेट सुरू झालाय की महात्मा गांधीजींची विचारसरणीमध्ये कोणत्या प्रकारची धर्मनिरपेक्षता होती. तसाच तो मुद्दा फुले आंबेडकरांच्या बद्दलचा तर अधिक जुना आहे, म्हणजे अधिक पाठीमागच्या काळापासूनच याच्याबद्दलची चर्चा होताना दिसते. परंतु मोठ्या प्रमाणावरती आणखीन एक क्षेत्र खुलं झालेलं आहे आणि ते कोणतं, तर साधारण हे गृहीतकच मोडून टाकलं गेलंय. हे गृहीतक बंद पडलंय असं मी म्हणणार नाही, पण याला हे गृहीतक मान्य ही चळवळ करत नाही. आणि ही चळवळ काय म्हणते तर धर्मनिरपेक्षता नावाच्या गोष्टीची काही मूल्य, काही तत्वे आधुनिक पूर्व काळात, मध्ययुगातही होती, प्राचीन काळातही होती, त्याला कालसुसंगत अर्थ देता येतो किंवा त्या धर्मनिरपेक्ष मूल्याचं म्हणजे संकल्पनेचं परीक्षण करता येतं, तिचं रिस्ट्रक्चरिंग करता येतं, नूतनीकरण करता येतं. माझ्या काळातल्या समस्या सोडवण्यासाठी तिला नव्या पद्धतीनं मी मांडून दाखवू शकतो. हे या चळवळीचं महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे हे मांडत असणारी संकल्पना ॲज it is तुम्ही म्हणायला गेला तर 60च्या दशकातली नाही, ॲज it is तुम्ही म्हणायला गेला तर भारतीय स्वातंत्र्य संग्रामातली नाही किंवा तशी ती पाठीमागची नाही, परंतु त्यातून त्याचे सोर्स त्यांनी घेतलेत. स्वातंत्र्य संग्रामातून घेतलेला आहे, बुद्धाच्या साहित्यामधून घेतलेला आहे, महात्मा फुले आणि आंबेडकरांच्या लिटरेचरमधून आशय घेतलेला आहे आणि त्याचं रिस्ट्रक्चरिंग करत ते आजच्या कल्पना सोडवतायत, आजच्या समस्या सोडवतायत आणि त्याला उत्तरं देत आहेत. आणि त्याचं उदाहरण म्हणून त्यांनी आर्टमधलं एक उदाहरण सांगितलं, ते अत्यंत महत्वाचं आहे. शेतकरी आज जगतोय, आज आत्महत्या करतोय आणि त्याच्या आत्महत्येचं दुःख हे तुम्हाला सांगायचंय, परंतु ते दुःख मुक्त कसं होईल तर तो ती कहाणी त्याने पाळलेला बैल पण सांगतोय, ती एक महिला पण सांगती, त्याचा मुलगा पण सांगतो. ही आजची समस्या आहे, पण त्याचा सोर्स त्यांनी आंबेडकरांमध्ये, फुलेंमध्ये, बुद्धामध्ये पाहिला आणि तो कनेक्ट केला. या अर्थाने ती संकल्पना पाठीमागच्या जगातली राहत नाही, तर मी ज्या जगात आज जगतोय, आत्ता मला महत्वाचं माझं समस्या सुटणं वाटतं, त्याला ते उत्तर देत आहेत. म्हणून सेक्युलर मुवमेंट ही कंटेम्पररी आहे, म्हणजे समकालीन आहे आणि ते माणसाच्या आजच्या समस्येवरती उत्तर शोधत आहे. केवळ हे उत्तर त्यांनी जे उदाहरणं दिली त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, केवळ हे उत्तर असं नाही की एका पक्षाच्या बद्दल ते बोलतायत, राजकीय पक्षाच्या बद्दल, राजकीय पक्षाने एक भूमिका घेतली त्याच्याबद्दल बोलतायत असं नाही. ते तो एक पार्ट आहे, तो एक मुद्दा आहे, तो एक छोटासा लहानसा भाग आहे, परंतु तो भाग सोडून मानवाचं, सर्व मानवांचं जगणं हे फार मोठं आहे. त्या सर्व माणसांना जगण्यासाठी म्हणून नव्या समाजात घेऊन जायचंय, तर तो नवा समाज कोणता असेल, तर तो नवा समाज त्या काळामध्ये म्हणजे महात्मा फुलेंच्या कालखंडामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये मॉडर्न सोसायटी होती. आज मात्र मॉडर्न म्हणता येईल अशी अवस्था नाही. आज त्याला कोण पोस्ट मॉडर्न म्हणतं, कोण अजून काही म्हणेल, परंतु मुख्य मुद्दा आहे आजच्या समाजाला नागरी समाज बनवायचा आहे का नाही. नागरी म्हणजे घटनेची मूल्य मानणारा समाज. नागरी याचा अर्थ तो तुम्ही हा शब्दप्रयोग सोडून द्या की ग्रामचीने वापरलेला आणि सिव्हिल सोसायटीचा, मी तुम्हाला घटनेने प्रमाण मानलेला समाज, घटना तुम्हाला एका नव्या युगात घेऊन जायचे म्हणते. किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे भाषण आहे घटना परिषदेच्या वेळेचं शेवटचं, की तुम्ही आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती बदलून राजकीय स्वातंत्र्य जसं दिलंय तसं ही तर समता निर्माण करणार असाल तर नव्या समाजात म्हणजे सिव्हिल सोसायटीत जाणार आहात. तर त्या सिव्हिल सोसायटीत जाण्याचा मार्ग हा धर्मनिरपेक्षता आहे, याबद्दलची गोष्ट ही चळवळ बोलते, म्हणून समाजासाठी ही उपयुक्त गोष्ट आहे. शेतकरी असतील, वेगवेगळे शोषित समाज असतील, त्यांना शोषणातून मुक्त करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण आहे. आणि आणखीन एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे माझ्या समाजामध्ये शोषण होतं त्यातला एक महत्त्वाचा घटक आहे महिला नावाचा, आणि ह्या महिलांचं शोषण या धार्मिकतेमुळे, धार्मिकतेने रचलेल्या वेगवेगळ्या रूढी परंपरा, त्यातून आलेला कन्झर्वेटिव्ह भाग यामुळे किती होतं आणि त्यातून आलेल्या अंधश्रद्धा, विज्ञानाच्या विरोधातलं वागणं, या सर्वांमुळेच एक मानवाचं, अर्ध्या मानवी समाजाचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, तर ते नुकसान थांबवणं यासाठी सुद्धा धर्मनिरपेक्षता नावाची गोष्ट ही आजच्या माझ्या जगण्याला महत्त्वपूर्ण ठरते. कारण मी जगत असेल तर माझ्याबरोबर माझी आई पण जगणार आहे, माझी बहीण पण जगणार आहे, माझी बायको पण जगणार आहे, माझ्या अवतीभोवती असणाऱ्या सर्व मुली पण जगणार आहेत, यांना सुद्धा माझ्यासारखं जगता येतं आणि ते मान्य करणं हे सेक्युलर मुवमेंटचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. म्हणजे सेक्युलर मुवमेंट ही जशी वेगवेगळ्या समूहांचा विचार करते, तसेच ही सेक्युलर मुवमेंट महिला नावाच्या एका मोठ्या समूहाचाही विचार करते, याला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. आता राहिला याच्यानंतर अगदी शेवटचा मुद्दा की जो भारतीय समाजामध्ये खूप वादाचा आणि डिबेटचा आहे, तो म्हणजे समुदायाला राईट द्यायचा का व्यक्तीला द्यायचा, या चौकटीमध्ये अडकून पडणारी ही चळवळ नाही. व्यक्तीला राईट दिले तर तुम्हाला माहित आहे की व्यक्ती कशा वागतायत. सोशल मीडियावरती तुम्ही बघता की कोण काय टाकेल आणि धर्मनिरपेक्षतेचा कसा फज्जा उडवून देईल आणि धार्मिकतेचा कसा प्रचार करतील. आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही समुदाय म्हणाला तर एखादा समुदाय स्वतःला मी अमुक आहे डिफाईन करून दुसऱ्या सगळ्या धार्मिक समुदायांना रिजेक्टच करून टाकेल. त्यामुळे या चळवळीचं हे वैशिष्ट्य आहे की ती पांढरं किंवा काळं रूप म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट अशा चित्रात पाहत नाही, तर ही चळवळ व्यक्तीला राईट मिळाले पाहिजेत आणि समुदायाला सुद्धा राईट मिळाले पाहिजेत, पण विवेकाच्या आधारे मिळाले पाहिजेत, मानवतेला प्रमाण मानून मिळाले पाहिजेत अशी भूमिका घेते. आणि हे पोटेन्शियल खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच क्रिएट केलं होतं.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनीच एका वेळेस घटनेमध्ये व्यक्तीला म्हणजे सोला पण राईट दिला आणि समुदायाच्या सोला सुद्धा एक राईट देण्यासाठी अशी चर्चा केली. म्हणजे त्या चर्चेमध्ये ब्लॅक अँड व्हाईट असं काही नव्हतं, तर माणसाला मुक्त करण्यासाठी जे जे करता येईल ते ते केलं पाहिजे. म्हणून त्यांनी एक उपमा पण वापरली होती की माणूस आणि इतर व्यक्ती याच्यामध्ये फरक आहे. ते म्हणाले होते की गाढव सरळ चालतं आणि पाठीमागे वळून कधी पाहत नाही, परंतु माणसाचं मात्र तसं नसतं. माणसाला पुनर्विचार करावा लागतो. म्हणजे माणूस विचार करतो, बदलू शकतो, समस्या सोडवण्यासाठी ती साधनं वापरू शकतो. साधनाचा उद्देश वर्चस्व निर्माण करणे नाही, साधनाचा उद्देश मानवाला शोषणातून, गुलामगिरीतून, दुःखातून मुक्त करणे हाच आहे. या अर्थाने सेक्युलर मुवमेंट कार्य करत असल्यामुळे हे कार्य मला असं वाटतं की महत्त्वाचं आहे आणि अशा आशयाची चर्चा येत्या 2 दिवसात होत राहील अशी आशा करून आणि त्यांनी मला इथं बोलवल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेतल्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माननीय प्राध्यापक प्रकाश पवार सर. अगदीच योग्य पद्धतीने विश्लेषण, सेक्युलरिझमची भूमिका, चळवळीचं विश्लेषण त्यांनी आपल्या भाषणाद्वारे केलं आणि आपल्याला जे समजलंय ते पुढे कसं पसरवत न्यायचं, त्याचा प्रचार प्रसार करायचा, म्हणजेच की सगळेच प्रवासी मानवतेचे सहप्रवासी नसतात आणि अशाच सहप्रवाशांची संख्या, मानवतेच्या सहप्रवाशांची संख्या आणि ज्यांचा प्रवाह वाढावा अशाच चौकटीमध्ये आम्ही साओ पाउलोच्या प्रदर्शनाची मांडणी किंवा त्याचं कॉन्टेक्स्च्युअलायझेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला त्याची आठवण झाली.